चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
नांदणी येथे होणाऱ्या पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सवचे विविध सवाल सानंद संपन्न. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पंचकल्याण प्रतिष्ठा आणि मस्तकाभिषेक महोत्सव कार्यक्रमाचे यजमानपद व विविध सवाल शुभस्थान दा- नांदणी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा पूजा महोत्सव चर्या शिरोमणी परमपूज्य श्री एकशे आठ आचार्य विशुद्ध महासागरजी महाराज यांच्यासह संगस्थ सव्वीस साधूगण यांच्या पावन सानिध्यात व परमपूज्य जगतगुरु स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी यांच्या अधिनेतृत्वाखाली होणार आहे. या पूजा महोत्सवाचे मुख्य सौधर्म इंद्र इंद्रायणी होण्याचा मान धर्मानुरागी बाळासाहेब गणपती चकोते यांना प्राप्त झाला, तर तीर्थंकर मातापिता होण्याचा मान धर्मानुरागी सतीश होरे यांना मिळाला. त्याचप्रमाणे ईशान्य इंद्र राजू अण्णा राजू अन्नू कुर्डे, धनपती कुबेर संजय अप्पासो पाटील, सुवर्ण सौभाग्यवती प्राध्यापक आप्पासाहेब भगाटे, महायज्ञनायक वैभव सावळवाडे यांना मिळाले. तर कुमारी ऋतुजा चकोते, कुमारी पलक सावळवाडे, कुमारी श्रुती लट्टे, कुमारी नयन मरसुते, कुमारी प्रणाली भबुजे, कुमारी जिन्नेश्वरी भाग भागाजे, कुमारी स्नेहल तंबाके, कुमारी सिद्धता उपाध्ये या मुलींना अष्टकुमारी होण्याचा मान मिळणार आहे. प्रत्येक बारा वर्षानंतर नांदणी येथील ऋषभाचल निशिंदिकावरील भ भगवान आदिनाथ तीर्थंकरांच्या एकतीस फुटी मूर्तीचा महामस्तकाभिषेक होत असतो. यावर्षी या ठिकाणी एकवीस फूट उंच पद्मासन स्थित भगवान मुनी सुव्रतनाथ तीर्थंकर यांच्या पंचकल पंचकल्याण महोत्सवाचे देखील आयोजन दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आला आहे. सर्व भाविकांनी या महोत्सवास उपस्थित राहून पुण्य लाभ घ्यावा, असे आवाहन यावेळी पूजा महोत्सव कमिटीने केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.